भारतातील माजी पंतप्रधान राष्ट्रमाता इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला माल्यार्पण व पूजन गुरुकुंज मोझरीचे प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण लक्ष्मणदास काळे महाराज यांच्या हस्ते करून PULGAON येथील शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष सुनील ब्राह्मणकार यांनी वॉर्ड क्रमांक 1 मधून काँग्रेसच्या जनजागरण मोहिमेला सुरुवात केली. याप्रसंगी ज्येष्ठ काँग्रेस नोमान अली बोहरा यांनी स्वर्गीय इंदिरा गांधी यांना आयरन लेडीची उपाधी त्यांना का देण्यात आली होती याचे पोकरण परमाणु परीक्षण संबंधी माहिती देत विशद केले की काँग्रेसच देशाला एक सूत्रात बांधून ठेवू शकते. अध्यक्ष सुनील ब्राह्मणकार यांनी जनजागरण अभियानामध्ये सर्वांना सहभागी होण्यासाठी आवाहन केले. या कार्यक्रमात अध्यक्ष सुनील ब्राह्मणकार, प्रमोद घालणे, नोमान अली बोहरा, अश्विन शहा, राजेंद्र रावले, दिलीप वडिवकर, चंद्रकांत पवार, पवन साहू, रमेश शर्मा, अशोक काळे, प्रमोद ब्राह्मणकार आदी अनेक उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.